कोणाविषयी बोलायचं सांगा ना म्हणा तुमच्या नेत्याविषयी बोलायचं देवेंद्र फडणवीसनी आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाहीत उदय सामंत असोत किंवा कोणी असोत कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आण हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे आता जेव नेता आमच्या विरोधात बोलून त्यालाच बोलणार ना अरे यार सरळ सरळ आहे मीडियाच्या बांधवला कुणी बोललं तरच तुम्ही त्याला ना बरंच कोणाला बोलायचं का आम्ही जे बोलन त्यालाच बोलणार ना देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला पोलिस बघून घेतेन पोलिस बघून घेतेन म्हणजे काय तू काय हल्ला करणार दंगल घडून आणणार काय चुकी आहे लोकांची चर्चा आहे की अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले हे काय चुकीचं आहे मग त्यांच्या तोंडातून ते, ते बाहेर पडायला लागलं देवेंद्र फडणवीस केलं देवेंद्र फडणवीस मराठी मराठी एकदा झालं अंतरावली तू हल्ला केला आमच्या आई बहिणीच्या डोक्या फोडले पुन्हा भानगडीत पडू नको महाराष्ट्रात पाय होऊन देणार नाही महाराष्ट्रात तू आहे बिन तू आहे नेत्याला एका बी पोराला जर तिथं काठी ना तर महाराष्ट्र तू आता राजकीय करिअर संपलंच त्यांना ठेवतो तू माया नदी लागू नको हा तू कोणाच्या माझ्या लागू नको कारण मी गरीबासाठी लढतो मला गरीबाची जाण आहे तुला नाहीये तू तु आमच्या लेकरबाळांचा वाटवा करायला जाशील तू दंगली घडायचा प्रयत्न करशील तू ह्यामुळं मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत येण्या ठेव माझा शब्द होतो तुला महाराष्ट्रात कुठेच पाय ठेवून देणार तू फक्त मराठ्यांच्या पोराला हातवून दाखव एखाद्या म्हणला ना पोलीस पोलीस म्हणजे कोण फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस पोलीस बघतील म्हणला ना नुसतं मुंबईत एका पोरला काठी लागू दे काय होऊ दे हो तू बघ तुला महाराष्ट्रात पाय ठेवू देत नाही अरे बाबा मी तुम्हाला आता सांगितलं ना कसल्याला महत्व आम्ही देत नाही स्वतः जातीसाठी लढावं त्यांना तिकडे इष्टीतून आरक्षण मिळवून द्यावं का इकडे देवेंद्र फडणवीस सांगणं अशी करू नये आणि यांना कुणाला दोष देत नाही बाबा आम्ही ते आमचे विरोधक बी नाहीत आम्ही त्यांना कधी मानलो सुद्धा नाही मानणार बी नाही कारण गाव खेड्यात आमचे ओबीसीचे मराठ्यांचे चांगले संबंध आहेत काही जणांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस घडून आणतो दुसरं कोणी नाही कारण त्या अधिवेशनाने सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस सोबत कोण कोण होत त्याचा अर्थ असा आहे हे सगळे भाजपचे आहेत आणि देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मराठ्यात वाद लावणारे दंगल घडून आणणारे हे जवळपास सिद्ध झाले ही लोकांतली चर्चा आहे आणि खरी असण्याची शक्यता आहे असा शंका आम्हाला येतील तसं तो बोलून पण गेला आहे पोलिस बघतील पोलिस बघतील म्हणजे आम्ही मुंबईत यायचं नाही आम्ही शांततेत मागणी करायची नाही लोकशाहीनं आम्हाला अधिकार दिला नाही कायद्याने संविधान अधिकार नाही दिला आम्हाला नाही दिला आम्ही मुंबईत जायचं नाही का मागच्या वेळेस आम्ही शांतता येईल शांत झालो आताही शांतता जाणार पोलिस बघून घेते म्हणजे काय तू मराठीला घाबरायला लागला का तू भेट येतो का तुझं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीस सर त्याला मायावर हल्ला करायचा त्याला माहित नाही मायर हल्ला झाले तुला काय होईल महाराष्ट्रातले तो भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार देशातलं मोदी साहेब सरकार येणार येणार तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला महाराष्ट्र तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा महाराष्ट्रात तुला गल्ली सुद्धा लोक येऊ देत नाहीत आणि तुझ्या नेत्याला बी तो नाही येऊ देत बघ तू खेट तू मराठ्याला खेटून बघ तू खेटून बघ मराठ्याला काय होते